या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या वाढदिवसानिमित्त पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांचा दोन ऑक्टोबर रोजी वाढदिवसानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सर्व शाखेतील अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी दशरथ गोप साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाचे औचित्य साधून कुचन कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांनी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या प्रेरणेतून शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. माढा मोहोळ तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये अनेक कुटुंबांची घरे पाण्याखाली गेली. यामध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्याचे खूप नुकसान झाले आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य पाण्यामध्ये वाहून गेले. शिक्षणाविषयी आपली सामाजिक बांधिलकी ओळखून कुचन कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षकांनी एकत्र येऊन अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याविषयी पुढाकार घेतला व दोनशे विद्यार्थ्यांसाठी वह्या, पेन, पेन्सिल, रबर व बॅग इत्यादी साहित्याचे वाटप कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांनी त्या त्या गावांमध्ये जाऊन केले. त्यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे गावातील लोकांनी कौतुक केले आहे. यावेळी कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.